शिवरायांनी जे जे त्यांनी काही काम सांगितलं असेल ते सगळे कामं ते पार पडत. त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत. आपण जर एखादं चांगलं काम करत असेल ना, तर आपल्याला अडवणारे बरेच आपल्या जवळचीच मंडळी असतात. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. आधी शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले, त्यानंतर जे काही आपले शत्रू होते त्यांची बंदोबस्त करण्यात त्यांनी सुरुवात केली, जरब बसवली. आता बघा, शिवरायांच्या अवतीभोवती 12 मावळातील मावळे गोळा झाले. शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते. जे मावळे होते ना, शिवरायांनी जे जे त्यांनी काही काम सांगितलं असेल ते सगळे कामं ते पार पडत होते. त्यांचे मावळे स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते. साधी भोळी माणसं, त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत. पण काही मंडळींना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे. अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. बघा, आपण काय असतं माहिती आहे का, आपण जिथेही काम करतो ना, जर एखादी व्यक्ती आपण जर एखादं चांगलं काम करत असेल ना, तर आपल्याला अडवणारे बरेच आपल्या जवळचीच मंडळी असतात. त्याचप्रकारे शिवाजी महाराजांच्या बाबतीतही असंच घडलं. तर खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते. आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरोधात चिथावले, म्हणजे त्यांना सांगितलं शिवरायांबरोबर तुम्ही काय करा, त्यांच्याबरोबर तुम्ही राहू नका, त्यांच्याशी एकी दाखवू नका. कोंढाणा भागात त्यांनी धुमाकूळ माजवला, परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही. शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले. तसे फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेहुणे होते आणि शिवरायांना त्यांच्या विरोधात जाऊन लढाया कराव्या लागल्या. बघा, मेहुणे असूनसुद्धा त्यांना काय करावं लागलं, त्यांच्या विरोधात जाऊन त्यांच्याशी लढाया कराव्या लागल्या. तथापि पुढे या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या आणि शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते, आता हा सुद्धा नातलगच होता. बघा, बरे म्हणजे ते म्हणतात ना, आपल्या आताही असंच चालतं की जिथं आपण राहतो ना, जिथे आपल्या जे नातेवाईक आहेत ना, तेच आपले काय असतात थोडेफार दुश्मन, त्यांच्या मनामध्ये काहीतरी पाप चालत असतं आपल्याबद्दल. हा त्यांच्या सुपे परगण्यात होता. कोण? त्यांचा जो संभाजी मोहिते आहे ना, त्यांचा नातलग, तो सुप्याच्या परगण्यात होता. त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या. शिवरायांनी सुप्याला जाऊन त्यांना पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसेल, कारण खरंच आहे ना, जर आपण हे नातेगोते मानत बसले मात्र ते नातेगोत्यांनी आपले जर कामामध्ये हे म्हणजे त्यांचे काम आपलंच बिघडवत राहिले ना, तर त्यांना आपल्याला त्यांचं काहीतरी करावंच लागतं. त्यांना असं सहजासहजी सोडता येत नाही. त्यांना अशांना नात्यामध्ये मानत बसलं ना तर त्यांना आपलं काम पुढे जाऊ शकत नाही. त्यांना लक्षात आलेलं होतं की हे आपले काय आहेत, मध्ये अडथळे आणणारे आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या ह्या नात्यागोत्यांना बाजूला केलं. जावळीचे चंद्रराव मोरे. शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली. कारण ते जे काही काम करत होते ते मावळ्यांना कळून चुकलं होतं की शिवाजी महाराज जे काय काम करत आहेत ते आपल्यासाठी करत आहेत. त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले. शिवराय लोकांचे राजे झाले, पण काही लोकांच्या डोळ्यात खुपले. बघा, जावळीचे मोरे असेच होते. मोरे हे जावळीचे जहागीरदार. त्यांची जहागीर रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. ते विजापूरच्या आदिलशहाचे जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला. कोणाला दिला? मोऱ्यांना. तर जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भर दिवसा सूर्यकिरणांनाही तसे तेथे शिरकाव नव्हता, कारण तिथे अत्यंत जे जावळीचे जे खोरे आहे तिथे अत्यंत दाट असं जंगल होतं. त्यामुळे सूर्यप्रकाश खाली जमिनीपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. झाडे पूर्ण झाडांनी वापलेलं होतं. त्यात लांडगे, वाघ, अस्वले इत्यादी श्वापदे म्हणजे संचार करत होते. कारण हे जे आहेत यांच्यापासून हे वाघ, अस्वले हे काय आहेत, हिंस्र प्राणी आहेत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे, कारण ते फार म्हणजे म्हणजे बोलतात ना, काही लोकं असतात ते फार डेंजर असतात आपल्या आयुष्यामध्ये. त्यांच्या नादी लागणं म्हणजे काय म्हणतात ना, आपलंच नुकसान होणं आहे. तर त्या अशा लोकांच्या नादी कोणी लागत नसत. पण ती हिंमत केली शिवरायांनी. त्याला कारण असे, दौलतराव मोरे 1645 साली मरण पावला. त्याच्या वारसामध्ये तंटे सुरू झाले. आता म्हणजे त्यांचं जे काय म्हणतात ना, त्यांची जी संपत्ती होते त्याच्यामध्ये त्यांचं काय झालं, सुरू झाले भांडणं सुरू झाले. दौलतराव मोरे वारल्यानंतर शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली. त्यांच्या मदतीने यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला. त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले. त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले, पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला. बघा, असेही लोक असतात, त्याला मदत केल्यानंतर मदतीपुरते ते सगळं काही त्यांना हा हो हो म्हणून म्हणतात, मात्र त्यांचं जेव्हा काम झाल्यानंतर ते तू कोण आणि मी कोण असाच हा होता हा यशवंतराव मोरे. कुठला शिवाजी आणि कुठला करार, तो बेपर्वाईने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला. वेळीच त्यांचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले. बघा, ज्यांचं भलं केलं ना तेच आपल्याला काय करतात, त्रास द्यायला सुरू करतात. बंड केलिया मारले जाल. शिवरायांनी यशवंतराव मोरे याला प्रथम एक खरमरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता राजे आम्ही, आम्हा श्री शंभूने राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे, असं कोणी लिहिलं? शिवाजी महाराजांनी त्यांना पत्र लिहिलं. यशवंतराव मोऱ्याने उद्धटपणे उत्तर लिहिले, तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिदले? ते येता जावळी जाता गोवली, आम्हास श्रीचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब दिला. बघा, त्याने काय केलं की आम्हाला म्हणजे कोणी दिलेलं आहे हे राजे हे पद आदिलशहाने दिलेलं आहे, तुम्ही कोण आहे तिकडचे, आता तर आलेले आहेत, असं हा यशवंतराव मोरे बोलू लागला शिवाजी महाराजांना. तर छत्रचामर सिंहासन मेहरबान होऊन दिदले, म्हणजे त्यांना जे किताबे आहेत ना ते आदिलशहाने काय केलेलं आहे, छत्रचामर दिले, सिंहासन मेहरबान होऊन दिले, तेथे येथे उपाय कराल तर अपाय होईल, इथे जर लक्ष दिलं ना तर तुमचंच नुकसान होईल, असं तो बोलू लागला. शिवरायांनी उलट त्याला टोला दिला, जावळी खाली करून राजे न म्हणून छत्रचामर दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजराची चाकरी करेन, इतकियांवर बंडखोरी केलिया मारले जाल. जर तुम्ही तिथे राहून आपल्याला स्वतःला राजे म्हणतायत, स्वतःचे जे लोकांना काय केलेलं आहे, बंदिस्त केले आहे, त्या भेटीस येऊन म्हणजे कोणाला भेटायला, आदिलशहाला भेटायला, हुजराची चाकरी करतायत, त्या आदिलशहाची ते चाकरी करतायत, आणि असं जर केलं तर एक ना एक दी काय काय होणार आहे, तुम्ही मारले जाल. जावळीभोवती घनदाट जंगल होते. रायरीचा किल्ला अजिंक्य होता. मोरे मंडळींची पुष्कळ होती. जावळी जिंकणे सोपे नव्हते. भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर काय केले, स्वारी केले. सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली, पण त्यांचे खूप सैन्य मारले गेले. अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला आणि शिवरायांनी जावळी घेतली. नंतर काय झालं की शिवराय रायरीवर चालून गेला आणि त्यांनी रायरीच्या किल्ल्याचा भक्कम वेढा दिला. शेवटी काय केलं, शिवरायांनी रायरीवर गेले त्यांच्या सर्व मावळ्यांना घेऊन आणि त्याला एकदम भक्कम असा वेढा देऊन टाकला त्या किल्ल्याला. आणि यशवंतराव 3 महिने निकराने रडला तरीसुद्धा हा जो यशवंत मोरे आहे ना तो फार फार म्हणजे फार त्यांनी माघार घ्यायची काही तयारच नव्हता. तो 3 महिने तसाच त्यांच्याशी लढाया करू लागला. आणि किल्ले रायगड, आता रायगडचा किल्ला बघूया. तर जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता, कारण या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट होणार होते आणि झालेही. यशवंतरावांचे सैन्यही शिवरायांना येऊन मिळाले. नंतर काय झालं, जे यशवंतरावांचे जे सैनिक होते त्यांनी काय केलं, शिवरायांना ते त्यांना मावळे झाले. मग रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवरायांना धन्य धन्य असं वाटलं. त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड असे ठेवले. त्यानंतर त्यांची जवळची असलेला भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला, त्याचे नाव ठेवले होते प्रतापगड. हा जो किल्ला आपण बघतोय याचं नाव आहे किल्ले रायगड. हे जे आपण चित्र बघतोय हे कुठलं आहे, तर रायगड किल्ल्याचं आहे.
तर अशा प्रकारे हा आपण पाहिला शिवरायांनी कशा प्रकारे शत्रूंचा, आपल्या स्वतःच्या घरात असलेल्या शत्रूंचा कसा बंदोबस्त केला आहे, हे आपण या धड्यात शिकलेलो आहोत, जे की आपण नेहमीच बघत असतो. आपल्या आजूबाजूला जे असतात आपले मित्रमंडळी, कधी कधी तेही आपल्याशी कसे वागतात? शत्रूपणे वागतात. वागतात की नाही? चला तर तुम्हाला जर हा धडा समजला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला तुम्हाला शिकवण्याची प्रेरणा मिळते तुमच्या एका सबस्क्राईबमुळे. तर thank you. तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच नक्कीच शेअर आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.